56 वर्षांची परंपरा असलेल्या नाशिक जिल्हा मजूर संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील बांधकाम क्षेत्रात आपलं योगदान देणाऱ्या मजूर संघाने सचोटी, पारदर्शकता या बळावर मजूर संस्थांचा विश्वास प्राप्त केला आहे. या पार्श्वभूमीवर चेअरमन राजेंद्र गावित यांच्या अध्यक्षतेखाली संघाची 56वी वार्षिक सभा बोलविण्यात आली होती. तसेच व्हाईस चेअरमन शशिकांत उबाळे, ज्येष्ठ संचालक संपतराव सकाळे, शिवाजी रौंदळ, प्रमोद मुळाने, राजाभाऊ खेमनार, सतीश सोमवंशी, शिवाजीराव कासव, प्रमोद भाबड, सुरेश भोये, रोहित पगार, भारत कोकाटे, अमोल थोरे, ज्ञानेश्वर लहाणे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सर्वसाधारण सभेस प्रारंभ झाला. यावेळी अध्यक्षांच्या संमतीने सचिवांनी विषयांचे वाचन केले. त्यात इतिवृत्त मंजूर करणे, गतवार्षिक कामकाजाच्या अहवालास मान्यता देणे, अंदाजपत्रकास मंजुरी देणे यासह मजूर संस्थांच्या अडीअडचणी सोडविणे यासह विविध विषयांवर साधक बाधक चर्चा होऊन त्यास एकमतानं मंजुरी देण्यात आली.
पदार्पण केले आहे. सन 2024-25मध्ये संघाची संचालक मंडळाची सभा निवडणूक होऊन 57व्या वर्षाकडे आपल्या नाशिक जिल्हा संघाने यशस्वीपणे घोडदौड केली आहे. नाशिक जिल्हा मजूर संघाचे मजूर चळवळीच्या माध्यमातून आपणाशी नाते जोडले गेले. विशेष करून सुरगाणा तालुक्यातील मजूर सहकार संस्थेच्या प्रेमामुळे संघाचे चेअरमन पदाचा बहुमान व कामकाज करण्याची संधी फेब्रुवारी 2025 पासून मिळाली. सर्व मान्य संचालक मंडळ, अधिकारी, पदाधिकारी, थोरा मोठ्यांचे तसेच मान्य भैयासाहेब, मान्य नानासाहेब यांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले. त्याबद्दल मी या प्रसंगी आपणासह त्या सर्वांचे अगदी मनापासून आभारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, राज्यात आज पावेतोचा इतिहास पाहता खरोखर आपला नाशिक जिल्हा मजूर संघाची कामकाजाची उत्कृष्ट परंपरा राहिली आहे. संघाचे ज्येष्ठ संचालक, नेते सर्वांचेच मार्गदर्शन लाभले आहे. उपस्थित सर्व सभासद, संस्था प्रतिनिधींचे सभेत उपस्थितीबद्दल मनपूर्वक आभार मानतो. माझ्याकडून माझ्या
मजूर संस्थांना 15 लाखांच्या वरील कामास मंजुरी देण्याबाबत मुख्यमंत्री तसेच राज्य सहकार विभागातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली असून लवकरच या विषयांवर सकारात्मक तोडगा निघेल, असे संचालक मंडळाने स्पष्ट केले. चेअरमन राजेंद्र गावित यांनी सभेचा गोषवारा विशद केला.
आजच्या वार्षिक सभेपुढे बऱ्याचशा विषयांना, कामांना मंजुरी देण्यात आली आणि मजूर संघ हा सहकार चळवळीतून पुढे येतो. जास्तीत जास्त सभासदांना जास्त लाभ होईल मजूर संघाच्या वतीने, त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त संघाला कसे कामं मिळवता येतील त्या पद्धतीने विषय मंजूर करण्यात आले. आणि ह्या सभेच्या विषयांतर्गतमध्ये सभासदांच्या मागण्याप्रमाणे आपण त्यांचा प्रतिसाद घेऊन विषय मंजूर केलेले आहे.
सभेत संचालक शर्मिला कुशारे, सविता धनवटे, अर्जुन चुंबळे, कविता शिंदे, दीप्ती पाटील, हरिभाऊ वाघ, आप्पासाहेब दराडे, अजय पाटील, बबनराव जाधव, सचिव सुनील वारुंगसे यांच्यासह सभासद, कर्मचारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.